नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ रुग्ण हक्क संरक्षण समिती व समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने गरजू रुग्णास रक्तदान. परभणी. संपूर्ण महाराष्ट्रभर पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारी तसेच सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारी संघटना व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ रुग्णांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारी रुग्ण हक्क संरक्षण समिती व समाजहितासाठी सामाजिक कार्य करणारी सामाजिक संस्था समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने समाजहित अभियान प्रतिष्ठानचे सभासद सामाजिक कार्यकर्ते विजय पवार यांनी परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयाने उपचार घेत असलेल्या एका गरजू रुग्णास मेट्रो ब्लड बँक येथे रक्तदान करून रक्त उपलब्ध करून दिले आहे.
आज पालांचे चव्हाण यांचा मला कॉल आला होता की भाई आमचे नातेवाईकची डिलिव्हरी झालेली आहे, त्यांना रक्ताची गरज आहे, त्यांनी मला कॉल केला. तर मी समाजित आबांचे अध्यक्ष प्रमोद आंबोरे यांना संपर्क केला आणि त्यांना म्हणलं भाई असा असा पेशंट आहे, त्यांना रक्त पाहिजे.
रक्तदान केल्यामुळे रक्तदाते विजय पवार यांचे सर्वच
त्यांनी
द्यावंच लागते.
सामाजिक संघटनेच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करून आभार मानले.
माझ्या होक्याला हात देऊन ते तातडीनं आले.
यावेळी रुग्णास रक्त उपलब्ध करून देण्यासाठी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी मुस्लिम विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, वंचित बहुजन आघाडीचे परभणी तालुका अध्यक्ष तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, तालुका उपाध्यक्ष शेख कलीम, रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी तालुका अध्यक्ष युनुस कच्छी, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप वायवळ आदींनी परिश्रम घेतले.
त्यांनी एक रक्तदान विजय पवार यांना आणला आणि त्यांनी रक्त दिलं चव्हाण, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांच्याबरोबर समाजित आंबेरचे प्रमोदजी आंबोरे, लोकस्वतंत्र पत्रकारचे कलीमभाई, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वावळ आणि आमचे सहकारी विनोदभाई कच्ची यांचा सर्वांचा मी आभारी आहे.
तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले होते.
आणि असं आवाहन करतो की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताचा पुरवठा असल्यामुळे कमी असल्यामुळे त्यांनी जनतेने सर्वात स्वखुशीने येऊन रक्तदान करावे ही विनंती.
यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क समिती, समाजहित अभियान चे पदाधिकारी, रुग्णांचे नातेवाईक व मेट्रो ब्लड बँक कर्मचारी उपस्थित होते.
Thank you.
Parbhani Newsचे शहर प्रतिनिधी युनुस कच्छी यांनी घेतलेला हा रिपोर्ट.
आज हे गंगाखेडचे च पालमचे चव्हाण यांचा मला कॉल आला होता की भाई आमचे नातेवाईकची डिलिव्हरी झालेली आहे, त्यांना रक्ताची गरज आहे, त्यांनी मला कॉल केला. तर मी समाजित आबांचे अध्यक्ष प्रमोद आंबोरे यांना संपर्क केला आणि त्यांना म्हणलं भाई असा असा पेशंट आहे, त्यांना रक्त पाहिजे. तर त्यांनी माझ्या होक्याला हात देऊन ते तातडीनं आले.
द्यावंच लागते.
त्यांनी एक रक्तदान विजय पवार यांना आणला आणि त्यांनी रक्त दिलं चव्हाण, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांच्याबरोबर समाजित आंबेरचे प्रमोदजी आंबोरे, लोकस्वतंत्र पत्रकारचे कलीमभाई, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वावळ आणि आमचे सहकारी विनोदभाई कच्छी यांचा सर्वांचा मी आभारी आहे. आणि असं आवाहन करतो की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताचा पुरवठा असल्यामुळे कमी असल्यामुळे त्यांनी जनतेने सर्वात स्वखुशीने येऊन रक्तदान करावे ही विनंती. Thank you.
मी हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहे इथं आणि आमच्या ब्रा ब्राह्मणगाव गावाचं नाव आहे आणि विजय भैयानं येऊन शनी आम्हाला दिलं रक्त. तर ह्या सर्व अ, ह्या समितीच्या वतीनं त्यांचे आभारी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एकोणीस नोव्हेंबर परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरीब गरजू रुग्णासाठी रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष तथा मुस्लिम विकास परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय शेख सरफराज सर यांना कॉल आला की एक म्हणजे दोन कॉल आलेले असे, एक परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयातील स्त्री रुग्णालय येथे डिलिव्हरीसाठी आलेल्या एका महिला रुग्णासाठी रक्ताची अत्यंत आवश्यकता होती. तेव्हा त्यांनी माझा संपर्क साधला. त्याचप्रमाणे चव्हाण साहेब त्याचे नातेवाईक आहेत, त्यांनी सुद्धा संपर्क साधला की आम्हाला रक्त उपलब्ध करून द्या. ग्रामीण भागातले असल्या कारणाने त्यांना ह्या प्रकारची माहिती नसल्या कारणाने त्यांनी आमचा संपर्क साधला. आम्ही त्यांना तात्काळ आम्ही परभणी जिल्हा रुग्णालयातील मेट्रो ब्लड बँकमध्ये येऊन डॉक्टरांशी बोलून ते एक ब्लड बॅग त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. सध्या त्या महिलेची प्रकृती स्थिर आहे, चांगली आहे. हे त्यांचे नातेवाईक इथं आलेले आहेत. त्याचप्रमाणे इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात आले असता वार्ड क्रमांक आठ मध्ये एक गरीब महिला दिसली. त्या महिलेनं आम्हाला रक्त उपलब्ध करून देण्यासंदर्भात विनंती केली, परंतु त्या महिलेला माहिती नव्हतं की कोणतं वयस्कर महिला होती, आजीबाई, त्याला माहिती नव्हतं कोणतं ब्लड ग्रुप आहे. तर आम्ही डॉक्टरांशी चर्चा करून डॉक्टरला बोलून त्याला कळालं की त्याला ए पॉझिटिव्ह असं ब्लड ग्रुप लागत आहे. मग ती माहिती घेऊन आम्ही ब्लड बँक ब्लड बँक येऊन आमच्या समाजहित अभियान प्रतिष्ठानचे सक्रिय सभासद गेल्या अनेक वर्षापासून ते वयाच्या सतरा अठरा वर्षापासून ते परभणीमध्ये किंवा परभणीच्या बाहेर जे बी गरजू रुग्ण असतात त्यांच्या रक्ताची जेव्हा जेव्हा आवश्यकता असते तेव्हा ते सर्व काम सोडून त्या रुग्णांच्या मदतीसाठी धावून जात येत असतात आणि रक्तदान करतात. त्याचे आम्ही सर्व समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या सर्व सामाजिक संघटना त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. आजही त्यांना आम्ही या मदतीसाठी त्यांना कॉल केला, त्यांनी सर्व काम सोडून परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे येऊन त्यांनी मेट्रो ब्लड बँक येथे येऊन स्वतः रक्तदान केलेलं आहे. हे रक्तदान केल्याबद्दल त्यांचा आम्ही इथं लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती, मुस्लिम विकास परिषद तसेच भीमा कोरेगाव मित्रमंडळ या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांचा आम्ही इथं यथोचित सन्मान केलेला आहे. आणि विजय पवार यांना मी अजून सदिच्छा हीच सदिच्छा व्यक्त करतो की त्यांनी असंच भविष्यातही समाजातील तळागाळातील लोकांच्या सेवेसाठी जे गोरगरीब गरजू रुग्ण असतात त्यांच्यासाठी रक्त उपलब्ध करून देऊन रक्त रक्तदान सुद्धा करताच करतात, ते पुन्हा दुसऱ्यांना पण ते आवाहन करत असतात. आणि नेहमीप्रमाणे आम्ही आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठान आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी नेहमीच आवाहन करत असतो की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा खूप मोठा तुटवडा आहे.
त्यामुळे रक्त उपलब्ध नसल्या कारणाने अनेक रुग्णांचा जीव जाण्याची शक्यता सुद्धा आहे. परंतु हे जीव प्राण वाचविण्याचं ते पण सुद्धा आपल्या हातात आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व युवकांना रक्तदान करू इच्छुक इच्छुकांना मी असे आवाहन करू इच्छितो की त्यांनी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील मेट्रो ब्लड बँक येथे येऊन रक्तदान करावे, जेणेकरून ज्या गरजू रुग्णांचा जीव वाचण्यास मदत होईल. आणि इथं उपस्थित असलेले आमचे आज रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज सर, तसेच रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी तालुका अध्यक्ष तथा पत्रकार आमचे मार्गदर्शक आदरणीय युनुस युनुसभाई कच्ची भोगानी हे आम्हाला त्याच्यात वेळोवेळी मार्गदर्शन असतं. त्याचप्रमाणे इथं आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष तसेच लोकतंत्र पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर सर हे काही कारणास्तव इथं उपस्थित नाहीत, परंतु त्यांचा आम्हाला कॉल आलेला, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतो. त्याचप्रमाणे आमचे भीमा कोरेगाव मित्र मंडळाचे संदीपजी अध्यक्ष संदीपजी वायवळ साहेब, आमचे पत्रकार बंधू तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष आदरणीय शेख कलीम साहेब आणि माझ्यासोबत काम करणारे सहकारी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे संघटक तसेच सामाजिक अभियान प्रतिष्ठानचे सक्रिय सभासद शंकर बनसोडे हे सर्व उपस्थित झालेले आहेत. आणि मी या आज यांनी रक्तदान केल्याबद्दल त्यांचा आम्ही इथं सत्कार केलेला आहे.
पकडना पकडा ना यार.
आणि ते रुग्णाचे नातेवाईक चव्हाण साहेब आणि ते रुग्णाचे नातेवाईक चव्हाण साहेब इथं आहेत, त्यांचे फॅमिलीचे माणसे ते पण त्यांनी पण सुद्धा रक्त उपलब्ध करून दिल्याबद्दल आपल्या सर्व सामाजिक संघटनेचा त्यांनी आभार मानलेला आहे.
वाढू झाला म्हणून. Ground level.
आणि असंच भविष्यात काही अडीअडचण असल्या जर तुमच्या बी अजून गावातून काही अडीअडचण असल्या तर आम्हाला कधी पण फोन करा, आमची जी मदत होईल आम्ही ती निस्वार्थपणे निःशुल्क आम्ही आपली मदत करू असंही करतो. आणि पुनश्च आम्ही सर्व रक्तदात्यांना आवाहन करतो की आपण परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथून रक्तदान करावे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.